Hello, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? मस्त ना? I hope मस्तच असाल. आणि हे बघा, आता मी माझ्या नवऱ्याचा टिफिन बनवते आहे सकाळी 4:30 वाजता पहाटे. तर बघा किती भारी वाटते, एकदम शांत आणि थंड असं. पटापट चपात्या आणि मेथीची भाजी बनवली आहे मी. त्यांचा टिफिन रेडी झाला आणि मी बघा, हे बघा चपात्या झाल्यात माझ्या, मेथीची भाजी झाली आणि बाहेर एवढं शांत आणि थंड वाटत होतं, इतकं भारी. आणि हे चालले आहेत आता कामावर, मला बाय करतायत ते. तर आता बघा त्यांना म्हणते मी देवाच्या पाया पडा, तेव्हा त्यांनी लाईट चालू केली, <laughs> देवाच्या पाया पडल्या. आता ते निघालेत कामावर. सकाळी 5:30 वाजता, 6:45 वाजता या दरम्यान ते कामावर जातात. मग मी काय ना काय अशी गंमत जम्मत गोष्टी करत असते, तेव्हा ते असे चेहऱ्याचे बघा कसे रिॲक्शन देतात. त्यांना म्हणते की कामावर पोचल्यावर मॅसेज कॉल करा, ते हम्म हम्म करत निघालेत आता. तर ते गेल्याच्या नंतरला मी पटापट भांडे घासून काढते. तर हे मी भांडे घासून झाले, पटकन असं किचन वगैरे सगळं आवरून घेते मी. आणि आज आहे भोगी, तर मला ते भोगीची तयारी करायची आहे. बघा माझे भांडे वगैरे सगळे झालेले आहेत. तर आता मी किचन वट्टा साफ करते. किचन वट्टा मी गॅस शेगडी वगैरे सगळं हे आहे ते मी सगळं काथ्याने घासून घुसून मी सगळं क्लीन करून घेते. हे बघा सगळी स्टाईल वगैरे मी सगळं क्लीन केलेलं आहे आणि तेव्हाच मला ते बरं वाटतं. मी अशी फडक्याने वगैरे पुसत नाही तात्पुरतं वगैरे. मी केव्हा पण सगळं मी एकदम क्लीन मला किचन आवडतं, त्याशिवाय मला बरं वाटत नाही. तेव्हाच मला काम करायला मूड येतो किचनमध्ये, काही पण समजा. आणि हे मी दळणाची पिशवी साफ करते, ती जरा खराब झाली होती तर. आणि त्यानंतरला मी पटापट पटापट असं हे करून घेते, झाडू मारून घेते सगळ्या घरातला, बेडरूममध्ये वगैरे सगळं झालं. आता हे मी गॅलरीमध्ये झाडू मारून घेते. ते झाल्याच्या नंतरला बघा माझी सगळी देवपूजा वगैरे सकाळची झालेली आहे. हे बघा अशी माझी पूजा. आणि आज सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या मकर संक्रांत आहे, तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्याही शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तर बघा ही माझी अशी पूजा केलेली आहे मी, साधीसुधी पूजा केली आहे मी. आता बघा मी भोगीची भाजी तयार करायला घेतली. तर अशा प्रकारे मी एवढ्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. गाजर, घेवड्याची भाजी, मेथी, पालक, बटाटा, ज्या काही जेवढ्या भाज्या लागतात मी सगळ्या भाज्या सगळ्या घेतलेल्या आहेत बघा, मिक्स केल्या आहेत, चांगल्या धुते मी त्याला आणि मग ते शिजू घालते.
तर अशा प्रकारे मी शिजवायला घातली आहे भाजी. तर हे पालक टाकत आहे मी त्यामध्ये आणि मेथी, पालक आणि मेथी पण राहिली होती ते वरून टाकून दिले वॉश करून. आणि त्यानंतर हे वरून जे तीळ आहेत ते पण मी टाकले आहेत त्यामध्ये. वरून मीठ टाकते मी. आणि चांगली बघा भाजी कशी उकळून शिजते. तोपर्यंत मी या एका साईडला मसाला भाजत आहे. तर मी कांदा कापून भाजून घेते. एकीकडं मी बघा खोबरं घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहे. हे तीळ आहेत, खोबरं आहे. खोबरं भाजून झाल्याच्यानंतर तीळ, मग त्यानंतरला अद्रक, लसूण, कोथिंबीर असं मी घेतलं आहे. हे बघा अद्रक, लसूण. आणि मी एका साईडला भाजी शिजली का हे बघते. परत मी शेंगदाणे पण घेतले आहे, शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे. भाजीत गाळ झाले आहे, थोडंसं मी हे करते, मॅश करते, जेणेकरून थोडासा घट्टपणा येईल भाजीला. तर मी पटापट पटापट हे बघा <laughs> आता फोडणी देत आहे भाजीला. तर बघा लाल मसाला, परत घरचे जे मसाले आहेत ते मी टाकले आहेत, हळद टाकली आहे आणि अशा प्रकारे मी फोडणी दिलेली आहे. आपला जो भाजलेला मसाला आहे तो पण टाकलेला आहे. आणि मग आता मी एका साईडला भाकरीला लागली आहे. तर भाकरी बघा आता भाकरी करायला घेते मी. आता तिळाच्या आज भाकरी करायच्या आहेत भोगीसाठी. तर बघा आता मी पटापट भाकरी करून घेत आहे. एकीकडे भाजी शिजली का ते बघते. तर वरून कूट टाकला आहे आणि तीळ पण थोडेसे टाकले आहेत आणि वरून कोथिंबीर थोडीशी सर्विंगला टाकली आहे. आत भाजी झालेली आहे. मी गॅस बंद केला आणि आता भाकरीला लागली आहे. भाकरी पण आता जेमतेम करून घेते. आणि वरून असे बघा आता तीळ टाकलेत चांगले. बघा आता टाकली मी भाकर, भाकर ती टाकली, दुसरी पण भाकर बनवून घेते लगेच. मी 2-3च भाकऱ्या केल्यात, जास्त नाही केल्या, कारण की मी भाकर खात नाही, हे माझ्या हसबंडच खातात भाकर, त्यांना भाकर लागते. तर मी अशी बघा तिळाची भाकर केली आहे आणि भाजी झालेली आहे माझी. आणि बघा भाकर पण झालेली आहे. ही अशा प्रकारे भाकर बघा, मस्त अशी तिळाची भाकर आणि भाजी ही बघा झालेली आहे. गरमागरम भाजी, भोगीची भाजी मिक्स अशी आणि तिळाची भाकर. तर कशी वाटली माझी रेसिपी तुम्ही सांगा मला. माझा व्लॉग आणि हा नवीनच व्लॉग आहे, पहिलाच व्लॉग आहे, मला माहिती नाही कसा असेल, पण तुम्ही सांगा कमेंट करून कसा वाटला. धन्यवाद.